तर शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत आपण ब आपण बघितलं की करपा कशा पद्धतीने वाढतो, करपाचा प्रकोप कसा होतो आणि सोबतच करपा वाढण्यासाठी पोषक वातावरण काय. पर यासाठी आपण एक गोष्ट शंभर टक्के जाणून घेतली की करपा हा जेव्हा आपल्याला दिसून येतो किंवा त्याचे सिम्पटम दिसतात त्याच्या एक ते दीड महिन्या अगोदर करपा आलेला असतो. त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स महत्त्वाचे असतात करप्यामध्ये. म्हणजे उदाहरणार्थ की आता जून जुलैमध्ये पाणी पडणार म्हणजे पडणार तर पावसाळ्याच्या पिरियडमध्ये करपा जास्त दिसून येणार. आणि दुसरी कंडिशन ज्यामध्ये करपा जास्त वाढतो ती म्हणजे केळीच्या निस्वनच्या वेळेस. तर त्याच्या मागील कारण असे असते की केळी जेव्हा निस्वनीला लागते तेव्हा केळीमध्ये सगळ्यात जास्त हार्मोन्स हे खर्ची पडतात, म्हणजे हार्मोन्स लागतात आणि हार्मोन्स तयार होण्यासाठी अँटीबॉडीजचा वापर जास्त होतो. मग शरीरातल्या अँटीबॉडीज कमी झाल्यामुळे रोगप्रतिकार क्षमताही कमी होते आणि अशा वेळेस करपा हा झपाट्याने वाढतो. तर त्यासाठी एकात्मिक व्यवस्थापन आणि केमिकल कंट्रोल आणि सोबतच अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करण्यात येईल हे आपण जाणून घेऊया. तर केमिकल कंट्रोल म्हणजे प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपल्याला केमिकल कंट्रोल करायचीच आहे त्यासाठी Carbendezim प्लस mancozeb, सोबतच आता एक सिगाटोका हा तांबेरा ग्रुपमध्ये होतो, म्हणजे तांबेरा गटामध्ये होतो. तर तांबेरा जे गट आहे त्यासाठी कंट्रोल करण्यासाठी ती बुरशी कंट्रोल करण्यासाठी झोल ग्रुप प्लस स्ट्रॉबिन ग्रुपमधील बुरशीनाशक वापरणे महत्त्वाचे आहे. तर त्याच्यामध्ये propiconazole, Tebuconazole, hexaconazole, strobin ग्रुपमध्ये Azoxystrobin, Trifloxystrobin, pro propaxystrobin, picoxystrobin, प्रोपॅको म्हणजे हे जे ग्रुप आहेत स्ट्रॉबिन प्लस ॲझोल ग्रुपचे जे फंगीसाईड आहे हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक आपल्याला दोन्ही प्रकारचे फंगीसाईडचा वापर करायचा आहे. हे केमिकल कंट्रोलमध्ये आपण प्रिव्हे म्हणजे प्रिव्हेंटिव्ह किंवा आल्यानंतर हे केमिकल कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं आहे. सोबतच मिनरल ऑइलचा वापर आपण करू शकतो आणि ॲग्रिकल्चर यूजमधलं हायड्रोजन परऑक्साईडचाही वापर आपण करू शकतो. तर आता एकात्मिक व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर करपा येऊ नये किंवा करपाचे स्पोर वाढू नये तर बाग ही स्वच्छ असली पाहिजे. बागामध्ये जे खराब पानं आहे ते काढून एका हरीवर टाकून त्या हरीवरती आपण बुरशीनाशकाचा स्प्रे घेतला गेला पाहिजे. सोबतच पाण्याचे व्यवस्थापन म्हणजे जर आपण ड्रीपद्वारे पाणी देतोय, पावसाळ्यामध्ये जर पाणी पडतो, सोबतच ड्रीपद्वारे जे पाणी देतो ते पाणी जास्त द्यायला नको. पाण्यातील पाण्याचे व्यवस्थापन आणि बागात पाणी साचायला नको. सोबतच ड्रेनेज सिस्टीम ही चांगली असायला. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण सविस्तर माहिती करप्याविषयी घेतली आहे की करप्याचे नियोजन, उपाययोजना कशा पद्धतीने करता येईल, यासोबतच एकात्मिक व्यवस्थापन विषयी आपण माहिती घेतलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे केळीच्या अगदी लागवडीपासून माल तयार होईपर्यंत केळीच्या वाढीच्या वेगवेगळ्या स्टेजेसनुसार सुरुवातीला वाढीला, गर्भधारणेच्या पिरियडमध्ये, नंतर निस्वनच्या स्टेजमध्ये आणि करपा बागावर असताना काय अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यात येईल, सोबतच बेड, डबल लॅटरल, पाण्याचे व्यवस्थापन या सगळ्या गोष्टीविषयी आपण डिटेल माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर Mahamitra Ajay Thorat या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाफीड पेजला सबस्क्राईब करा. Thank you so much.